नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मग मंडळी, आज आपण मस्त हेल्दी आणि टेस्टी असा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. तर त्यासाठी आपण आता एका भांड्यामध्ये 2 वाट्या तांदूळ घेणार आहोत, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि इथे आपल्याला 1-2 चमचे हरभरा डाळ घ्यायची आहे. तर आपल्याला ह्या डाळी स्वच्छ धुवून 2 तास भिजत घालायच्या आहेत. तर 2 तासानंतर ह्या जे डाळी आहेत का आणि तांदूळ आहेत का ते एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि त्याला व्यवस्थित असं बारीक स्मूथ असं बॅटर त्याचं तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जर पाणी लागलं तर आपण जे डाळी भिजवलेलं पाणी आहे का तेच वापरणार आहोत. तर मग आता ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी भाज्या घातलेल्या आहेत. एक कांदा, एक टोमॅटो, एक गाजर किसून घातलेला आहे, एक 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि कोथिंबीर घालायची याच्यामध्ये खूप सारी. तर आता याला काय करायचं, जे बॅटर आहे का ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असं रंगीबेरंगी आपलं बॅटर तयार आहे आणि खूप छान हेल्दी असा हा नाश्ता होतो. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण इथे इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे मी अर्धा चमचा, तो टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही इनोऐवजी इथे खायचा सोडासुद्धा वापरू शकता. आता त्याच्यावर थोडंसं आपल्याला 1 चमचाभर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ह्याचे आप्पे बनवायचे आहेत. तर मी गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे. त्याच्यात सर्व आपल्याला जे आप्पे पात्र आहे का त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे आणि सर्व आप्पे जे आहेत का पात्रात भरून घ्यायचे आहेत. तर अगोदर काठाकडून टाकायचं आणि नंतर मधल्या भागात टाकायचं आणि याला झाकण लावून आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असे भाजून घ्यायचे एक साईड आणि नंतर आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहेत. एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही जे आप्पे आहेत का ते मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता. तर बघू शकता 1-2-3 मिनिटांनंतर वरची बाजू जी आहे का ती कोरडी झालेली आहे. तर आता आपण हे आप्पे आहेत का पलटवून घेऊयात. तर मस्त असे आपले हे आप्पे होतात, चवीला पण एकदम भन्नाट असे होतात. तर तुम्ही एक वेळ नक्की करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. आणि तुम्हाला हे आप्पेची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करूनसुद्धा नक्की कळवा. तर आता आपण हे जे आप्पे आहेत का पूर्ण पलटवून घेऊयात. आता खालची बाजू पुन्हा आपल्याला छान 1-2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले हे दोन्ही बाजूने आप्पे छान असे भाजलेले आहेत. आता हे आप्पे आहेत का आपण एका ताटात काढून घेऊयात. तर तुम्ही याच्यासोबत एखादी चटणीसुद्धा करू शकता. तर मी सॉससोबत सर्व केलेले आहेत. तयार आहे आपल्या आप्पेची रेसिपी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.